ना भाजणी करायचं टेन्शन, ना फुटाण्याची डाळ, ना पोहे, कुठलाही पदार्थ यामध्ये न वापरून फक्त दोन पिठांपासून ही बनवून तयार होते. इथे बघा, एक तोडून दाखवली, तुम्हाला अंदाज आला असेल किती कुरकुरीत झाली आणि काटे देखील किती छान पडलेले आहेत. एकसारखी अशी गोल्डन रंगावरती बटर चकली बनवली. चला तर यासाठी सुरुवात करूया. तांदळाचे पीठ घेतले एक वाटी, त्यानंतर यामध्ये तीन चमचे एवढं बेसन पीठ घालायचं आहे. एक वाटी पिठासाठी एवढं पीठ पुरेसं आहे. कलोंजी एक चमचा, ओवा एक चमचा, त्याचसोबत तीळ एक चमचा घालायचे, हिंग आणि आवडीनुसार यामध्ये थोडंसं हळद घालायचं, नाही घातली तरी देखील चालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण जो पदार्थ वापरला आहे त्यामुळेच ही चकली एकदम कुरकुरीत होते. ते म्हणजे लोणी इथे थोडंसं वितळवून घेतलेलं आहे, जे संपूर्ण पिठाला लागल्या जाईल त्यासाठी इथे लोणी थोडंसं वितळवून घ्यायचं आणि छान आता हे पूर्ण पिठाला आपल्याला चोळून चोळून असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडक्यात काय याला मोहन द्यायचं आहे पिठाला सर्व. अगदी साधी सोपी आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही चकली बनवून तयार होती. पिठाला मोहन देताना तीनच चमचे बटर घालायचे, जे पुरेसं आहे. आता याला पाण्यानं न भिजवता यामध्ये ताक वापरलेलं आहे. हेच कारण आहे की आपली चकली अगदी कुरकुरीत आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहील या पद्धतीची होते. आता गरजेनुसार थोडं थोडं ताक घालून पीठ असं जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ जर जास्त पातळ झालं तर चकलीला काटेही छान पडत नाहीत, त्याचसोबत तळण्यास देखील वेळ जास्त लागतो. त्यासाठी थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवा, म्हणजे अगदी छान काटेरी अशी चकली बनून तयार होते. इथे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं ताक घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी ताकाचाच वापर करा. एक वेळ ही नक्की ट्राय करून बघा, सर्वांना आवडेल. नेहमीच्या भाजणीच्या चकलीपेक्षा देखील उत्कृष्ट होते चवीला. तुम्हाला इथं आवडत असेल तर तिखट देखील यामध्ये घालू शकता, पण मी कलोंजी घातल्यामुळे याला छान चव आली, तिखट घालायचं टाळलेलं आहे. इथे बघा, घट्ट असं पीठ भिजून झालं. चार ते पाच मिनटं आपण हे साईडला ठेवून देणार आहोत, झाकून ठेवायचं. त्यानंतर चकली बनवायचा जो सोऱ्या असतो तो घेतला, त्याला तेल लावायचं. नेहमी आपण जी चकली बनवतो त्याच पद्धतीने ही चकली देखील बनवायची. सोऱ्याला आतमधून छान असं तेल लावून घेतलं, बनवलेलं तयार पीठ हे सोऱ्यामध्ये घातलं आणि आता याच्या छान असे एकसारख्या चकल्या पाडून घेतल्या ताटामध्ये आणि त्या टाकायला सोप्या दा जाव्यात यासाठी पुढे बघू शकता तुम्ही, स्पॅच्युलाने याला अलगद तेलामध्ये सोडायचं आहे.
आपण बटर घातल्यामुळे किंवा ताकामुळे छान याला सॉफ्टनेस आलेला असतो, त्यामुळे तळते वेळेस आपल्याला अलगद हाताने ही उचलून ठेवायची आहे. तुम्ही चमच्याने किंवा स्पॅच्युलाने असं दाखवल्याप्रमाणे ठेवू शकता. शेवटची जी काडी असते ती आपल्याला छान अशी चिपकून द्यायची, म्हणजे तेलामध्ये चकली सोडल्यावरती ती सुटणार नाही. त्याचसोबत चकली तळत असताना गॅसची फ्लेम सुरुवातीलाही हाय असली पाहिजे आणि संपूर्ण चकलीनंतर बारीक गॅसवरती आपल्याला तळून घ्यायची. जमेल तेवढा लो फ्लेम करायची आहे. त्यानंतर ती चकली तळून घ्यायची. इथे बघा, अलगद हाताने सोडायची, जास्त सॉफ्ट असल्यामुळे छान मंद आचेवरती ही तळून घ्यायची. तयार झाली आपली बटर चकली. तर या दिवाळीला या पद्धतीने चकली नक्की ट्राय करा आणि सोबतच रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. सोबतच फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत देखील रेसिपी शेअर करा. बनवायला अगदी सोपी आहे, घरगुती तीन ते चार साहित्यामध्ये बनवून तयार होते. फार जास्त वेळ लागत नाही, नाही भाजायचं टेन्शन नाही, वाफवायचं टेन्शन. दोन पिठांमध्ये बनवून तयार होती. बेसन पीठ आणि त्याचसोबत तांदळाचं पीठ हे देखील योग्य प्रमाण दाखवलेलं आहे. या पद्धतीने कराल तर नक्कीच छान चकली जमेल तुम्हाला. इथे बघा, गोल्डन रंगावरती तळून घेतली. सर्व ह्या चकल्या याच पद्धतीने तळून घेतल्या. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच तळून घ्यायचं आहे. या पद्धतीची चकली जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल आणि तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. तयार झाली आहे आपली बटर चकली. एक वाटी पिठामध्ये साधारण दहा ते पंधरा चकल्या हे बनवून तयार होतात. ही बटर चकली जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया दिवाळीच्या नवीन फराळ रेसिपीसोबत.